माणसाला प्रत्येकाला जीवनात अशी वेळ येतेच आहे, हे आयुष्य असंच आहे, येतेच की काय करू कळेनासं होतं. डेडलॉक्स तयार होतात. वाटायला वाटतं समोर अंधार आहे, वाटायला वाटतं damned if I do, damned if I don't, इकडे आड तिकडे विहीर, caught between rock and hard place, सगळे आले त्याच्यामध्ये, कळेनासंच. बरं एवढंच नाही आहे, माणसाला अनेकदा हे होतं की अरे मी तर करतोय ते सगळं नीट करतोय, हां बरं नुसतं नाही शुद्ध बुद्धीने करतोय तरी उलटच आहे सगळं अंगावर आणि काहीतरी तिसरंच घडतंय. मी काहीतरी चांगल्या मनाने करायला जातोय त्यातनं काहीतरी उलट तिसरंच होतंय असं. किंवा मी एक भारत देशाचा कार्यकर्ता व्हायचं हे बाळगून करतोय पण सगळीकडनं शिव्याच खातोय. हे मी तुम्हाला ॲक्च्युली अनुभवलेल्यातलं सांगतोय की हे खरंच हे ठरवून, पण घरी पण शिव्या खातोय, दारी पण शिव्या खातोय, बरं जे काम करतोय त्या कामात त्या संघटनेत पण शिव्या खातोय आणि मला जे करतोय त्याला पावला पावलाला अपयश येते, काय कळेनासं झालंय, आता काय करू? याचं माझ्या साधारण वयाच्या तेवीस चोवीस पंचवीसाव्या वर्षी असे एके दिवशी आतून सरसरून उसळून आलेलं उत्तर आहे, काय करू? नख्या रोवाव्या जमिनीत खोल आणि मान ठेवावी ताठ, क्रूरच असतील कर्मभोग तर बळकट व्हावेत हात. की काय करू, कसा सामोरा जाऊ? हे बघ, मी सत्याच्या मार्गावरच चालणार, ह्या पहिला मनाचा निश्चय की चालणार आहे ते मी सत्य, न्याय आणि भारतीय विचारात जो शब्द धर्म आहे तर मी त्या रस्त्यावर ते करताना जर माझ्या वाट्याला दुःख, अपयश, वेदना, वंचना, विश्वासघात, अपेक्षाभंग काय आलं सगळं, तरी नख्या रोवाव्या जमिनीत खोल म्हणजे निश्चय आहे मनाचा, आणि मान ठेवावी ताठ की मी कसा सामोरा जाणार आहे याला, चले असं चले हे सांगतो मी. मी याला नाव कसबा पेठ मेंटॅलिटी पण देतोय मराठीतली, त्याला म्हणे अंगावर येईल ते शिंगावर घेऊ, की चल काय मला तू कोणतीही संकटं मला डगमगवणार आहेत असं त्याला इंग्लिशमधले चांगले शब्द आहेत, ब्रिंग it on, की चल असं हे चल काय संकट आणतोय तू, मी कसा सामोरं जाणार आहे? नख्या रोवाव्या जमिनीत खोल आणि मान ठेवावी ताठ, क्रूरच असतील कर्मभोग. ह्याच्यामध्ये तत्त्वज्ञान आहे या ओळीमध्ये. आत्ता पुन्हा मी ते फार बोलायला घेणार नाही वेळ, पण आपल्या वाट्याला जे येतंय, भारतीय विचार आपल्याला सांगतो की कुठे ना कुठेतरी तुझं जे काही त्याला तूच जबाबदार आहेस. हे मूळचं तत्त्वज्ञानाचं एक विधान आहे की आपलं कर्म आप म्हणू नये की क्रूरच असतील कर्मभोग. मला कळेल असं होतं की माझ्या वाट्याला मी असं काय चूक करतोय, मी असं काय पाप नाही करतोय. काही वेळा डोळ्याला तर दिसत असतं की जे पाप आणि तिच्या रस्त्यावर चाललेत ते मात्र खुश आहेत राव, ते दारू पितायत, ते पार्ट्यांमध्ये जात आहेत, ते जिभेवरती गोळी ठेवून तंग कपडे घालून नाचतायत, आणि मला मात्र मी सत्याच्या न्यायाच्या मार्गावर चाललोय पण माझ्या वाट्याला हे सगळी दुःख नाही, काय माणसाला कळेनासं होतं, डझंट मॅटर. पण माझा निष्कर्ष असेल की हे जे वाट्याला ते क्रूर आहे राव, पण क्रूरच असतील कर्मभोग तर बळकट व्हावेत हात, हे आहे. म्हणजे मी त्याला कणखरपणे सामोरं जाणार आहे.